तर फ्रेंड्स, आम्ही नवीन वर्षाचं बाहेर चाललेलो आहेत, मी आणि माझी फॅमिली. तर चला, मी तुम्हाला दाखवते कोण कोण येणार आहे. आमची आई छोटी पिऊ ही तयार होती, तिचे पप्पा तिला तयार करतात.
तर बघा फ्रेंड, चोवीस तास माझ्या मिस्टरांच्या हातात मोबाईलच असतो. ही छोटी पिहू अंधारात कशी खेळती, हिला अंधार नाही काय नाही, पण हिला खेळायचं फक्त माहिती आहे.
पिऊ.
तर बघा, आता फायनली आम्ही आलेलो आहेत साईराज मिसळमध्ये. एकदम प्रसिद्ध मिसळ आहे ही देहू गावातली. तर चला, आपण आता आतमध्ये जाऊ. हे माझ्या मिस्टरांच्या हातात बॉटल आहे, ती स्पेशल माझ्यासाठी आहे, पण बाहेरचं पाणी जमत नाही. आणि हे बघा, पिहू एकदम छान खेळायली. त्याला आता मी टॉर्च लावते मोबाईलचा. तर बघा, मग आता गप्प बसली.
आता निघाले व आता लाईट लावली, थांबा.
अगोदर किती खेळत होती अंधारात. तिला फक्त खेळण्याशी मतलब आहे. अंधार उजेड माणसं दिसली गप्प बसती.
चल बाय पिऊ, बाय.
एकटी तिच्या तिच्या धुंदीत मस्त खेळती, एकदम भारी. तर तिचे पप्पा तिला घेतात, मम्मीला घेऊन चाला येत नाही तिच्या. तर चला, आता फायनली आम्ही आतमध्ये चाललो. तर खूप छान प्रसिद्ध आहे म्हणतात, तर खाऊन बघूया आपण कशी आहे, खरंच क्वालिटी आहे का नाही, अवघंच नाव आहे ते पण खाल्ल्यानंतरच समजेल. तर हे भाऊजी काय नको म्हणतात, छोटी पिऊला बी खायची इच्छा आहे, ती पण आपण काय खायलं की तोंड तिला वाटतंय तिला पण द्यावं. तर बघू आता. हे बघा माझे मिस्टर, मी आणि ते गेले ते पित्ताचे गोळे आणायला, सारखं त्यांना पित्त होते, चहा पेलेत भरपूर, त्यामुळं कधी चहा प्यायची सवय नाही, ह्या भाऊजीमुळे चहा पिले. हे फायनली बघा मुसळ आलेली आहे, त्याच्यामध्ये दही, पापड, गोड आणि मिसळ, आणि इकडं आहे ती भेळ आहे, दीदीसाठी मागवले. आमचं खाऊन झालेलं आहे, आता आम्ही बाहेर निघालो. तर बघा फायनली हे दोघं बा पाठीमागे आहेत, बिल देतात. आणि आता आम्ही पिहू आम्ही बाहेर आलात. पिहू बघा माझ्याकडे कशी टक लावून बघती. आणि एवढ्या त्यांचं झालेलं नाही असं वाटतं. आता ह्यांना दिसतंय फालुदा इकडं आईस्क्रीमचं गाडा, त्यामुळं हे पुन्हा माघारी फिरणार मला माहीत होतं. आणि मला तर थंडीच्या दिवसात जमत नाही आहे, आता हे खातील बाकीचे. तर बघा सगळ्यांचं मी फोटो घेते आणि किती क्यूट दिसते ही छोटी पिऊ. तिला मी घेतलेला ड्रेस पण भारी दिसतो. आता ही फालुदा तयार झालेला आहे. आता ही दीदी खाती, हिला लय असं थंड खायचा शौक आहे, आम्हाला थंडी जमत नाही आहे. आता हे खातील दोघं.
तर बघा, आता आम्ही फायनली आलेलो आहेत गाथा मंदिरच्या साईडला तिथे. आणि तिथलं झालं की आम्ही पुढे, आता खूप थंडी वाजायली, घरी जाऊ. नेहमीचप्रमाणे माझी मोठी सिस्टर मला बडबड करती, कारण तिला माहीत आहे माझा प्रॉब्लेम. मी पाच मिनटं काय दोन मिनटं घेऊ शक शकत नाही ओझं. ओझं घेतल्यावर मला खूप त्रास होते, तरी पण मला बोलायचं तीच बोलती. नवीन वर्ष आहे तरी हे तिला समजना झालं आहे. माझी चूक झाली, तिच्याकडं आले मी ती. तर बघा ती कशी मला बोलती ते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनची घंटी.